गेल्या दोन वर्षापूर्वी जगभरात धुमाकूळ घालणाऱ्या स्वाईन फ्लूचा धोका पुन्हा एकदा समोर येण्याची भीती निर्माण झाली आहे. महाराष्ट्रातील नाशिकमध्ये स्वाईन फ्लूचा शिरकाव झाला असून मालेगावमध्ये दोन जणांचा मृत्यू झाला आहे. दरम्यान नागरिकांनी घाबरून न जाता स्वतःची काळजी घ्यावी असे आवाहन मालेगाव नगरपालिकेने केले आहे. मालेगावमधील तापमान चाळीस डिग्रीच्या वर असून स्वाईन फ्लूचा धोका वाढला आहे. मालेगावमध्ये त्रेसष्ट वर्षीय महिलाचा मृत्यू झाला आहे. सर्दी, खोकला, ताप, दम लागणे अशा प्रकारची लक्षणे आढळल्यास तातडीने महानगरपालिकेमध्ये उपचार करण्यासाठी यावे असे आवाहन मालेगाव महानगरपालिकेने केले आहे. नागरिकांनी घाबरून न जाता लवकरात लवकर उपचार करून घ्यावे असे आवाहन आरोग्य विभागाकडून करण्यात आले आहे.
त्यामुळे.
स्वाईन फ्लूची लक्षणं दिसताच जवळच्या आरोग्य केंद्रामध्ये दाखल होऊन तपासणी करून घ्यावी अशा सूचना देण्यात आल्या आहे.